नमस्कार, मी प्राध्यापक बी एस दहिफळे तुम्हासाठी घेऊन आलो आहे प्रत्यक्ष कर अर्थ व्याख्या व स्पष्टीकरण, अप्रत्यक्ष कर अर्थ व्याख्या व स्पष्टीकरण आणि प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष करातील फरक.
नमस्कार नमस्कार नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून मी केवळ बारावी अर्थशास्त्राचा अभ्यास करणाऱ्याच विद्यार्थ्यांसाठी नव्हे तर B A, B Com, M A, M Com, M P S C, U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मुद्दा या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर घेऊन आलो आहे आणि तो मुद्दा आहे कराचे प्रकार. या व्हिडिओतून समजून घेऊया कराचे प्रकार नेमके कोणते, त्याचा अर्थ आणि त्याचं सविस्तर विश्लेषण आणि त्या प्रकारामध्ये तुलना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण समजून घेतलं की सार्वजनिक वित्त व्यवहारामध्ये सरकारला जे वित्त व्यवहार करावा लागतो त्यामधील महत्त्वाचे जे घटक आहेत त्यामध्ये सार्वजनिक खर्च आपण समजून घेतला. त्यानंतर सार्वजनिक उत्पन्न या दुसऱ्या मुद्द्या अंतर्गत आपण पहिलं कर उत्पन्न समजून घेत आहोत आणि त्या कर उत्पन्ना अंतर्गत आपण या व्हिडिओतून कराचे प्रकार समजून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, मी कर म्हणजे नेमकं काय किंवा tax नेमकं कशाला म्हणायचं हे मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमधून सविस्तरपणे स्पष्ट करून दिलेलं आहे. जर का आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक आपणास पाहायला मिळेल. आपण कर म्हणजे नेमकं काय याचं विश्लेषण करत असताना जे काही स्पष्टीकरण केलेलं होतं त्यातून महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला कर म्हणजे नेमकं काय याबद्दल सांगतो आणि आपण पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तीने शासनाला कोणत्याही परताव्याची किंवा लाभाची अपेक्षा न करता दिलेले सक्तीचे देणे म्हणजे कर होय. अशी साधी सोपी आणि सरळ व्याख्या कराबद्दल आपल्याला सांगता येईल. व्यक्तीने शासनाला कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता दिलेले सक्तीचे देणे म्हणजे कर होय. विद्यार्थी मित्रांनो, सक्तीचे देणे असं मी म्हटलं याचा अर्थ असा नव्हे की सक्तीचं देणं म्हणजे दंड आहे.
कारण हा दंड नव्हे तर शासनाला द्यावं लागणारं हे सक्तीचं देणं आहे आणि हे देणं शासनानं वसूल करण्याचा अधिकार शासनाला आहे. कारण भारताच्या राज्यघटनेतील दोनशे साठ कलमानुसार शासनाला कर आकारणी करता येते. कराबद्दल जाणून घेतलं. आता कराचे प्रकार या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. कराचे मुख्य दोनच प्रकार आहेत विद्यार्थी मित्रांनो. पहिला म्हणजे प्रत्यक्ष कर, ज्याला आपण direct tax असं म्हणतो, आणि दुसरा आहे तो म्हणजे अप्रत्यक्ष कर, ज्याला आपण indirect tax असं म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, काय आहे प्रत्यक्ष कर आणि काय आहे अप्रत्यक्ष कर याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तुम्हाला अत्यंत साध्या, सोप्या आणि सरळ पद्धतीनं ते समजावं याच्यासाठी त्याचे काही मुद्दे मी या ठिकाणी ठेवत आहे तुमच्या समोर, आणि त्या प्रत्येक मुद्द्याला अनुसरून आपण या दोन्ही प्रकारांबद्दलची चर्चा करूया. पहिला मुद्दा आहे व्याख्या. प्रत्यक्ष कर म्हणजे काय याची जी व्याख्या आहे ती अशी, कायदेशीरपणे ज्या व्यक्तीवर कर लागू होतो त्याच व्यक्तीला जेव्हा कर भरावा लागतो तेव्हा त्यास प्रत्यक्ष कर असे म्हणतात. म्हणजे कायदेशीरदृष्ट्या ज्या व्यक्तीवर कर आकारणी केली जाते त्याच व्यक्तीला तो कर भरावा लागतो, अशा कराला प्रत्यक्ष कर असे म्हणतात. आणि अप्रत्यक्ष कराची व्याख्या काय सांगता येईल, तर अप्रत्यक्ष कर याचा अर्थ वस्तू व सेवांवर लागू केल्या जाणाऱ्या कराला अप्रत्यक्ष कर असे म्हणतात. म्हणजे अप्रत्यक्ष कर हा वस्तू व सेवांवर लागू केला जाणारा कर आहे, त्याला आपण अप्रत्यक्ष कर असं म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष कर म्हणजे काय आणि अप्रत्यक्ष कर म्हणजे काय हे पहिल्या मुद्द्यातून आपण समजून घेतलं. आता आपण दुसऱ्या मुद्द्यामधून प्रत्यक्ष कर कोणकोणते आहेत याची काही उदाहरणं समजून घेऊ आणि अप्रत्यक्ष कर कोणकोणती आहेत याची काही उदाहरणं समजून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष कराची ही उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ इन्कम tax, ज्याला आपण उत्पन्न कर किंवा आयकर असे म्हणतो, तो इन्कम tax किंवा आयकर हे प्रत्यक्ष कराचं उदाहरण आहे. संपत्ती कर असेल, निगम कर असेल किंवा राज्य शासनाचा व्यवसाय कर असेल, या सगळ्या कराचा समावेश हा प्रत्यक्ष करामध्ये केला जातो. म्हणजे हे सगळे कर direct tax आहेत, म्हणजे प्रत्यक्ष कर आहेत. ही प्रत्यक्ष कराची काही उदाहरणं आहेत. त्यानंतर अप्रत्यक्ष करासंदर्भात जर आपण विचार केला तर ज्यावेळी जीएसटी लागू करण्यात आलं त्यावेळी अनेक वस्तू आणि सेवांवरचे कर रद्द करून नव्यानं जीएसटी हा कर लागू करण्यात आलेला आहे, ज्याला आपण गुड्स अँड सर्व्हिस tax असं म्हणतो. म्हणजेच जीएसटी, वस्तू व सेवा कर हा अप्रत्यक्ष स्वरूपाचा कर आहे आणि त्याच्यासोबत आयात शुल्क असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क असेल याही करांचा समावेश हा अप्रत्यक्ष करामध्ये होतो. म्हणजेच हे सर्व कर अप्रत्यक्ष कर आहेत आणि ही सर्व कर प्रत्यक्ष कर आहेत. आता प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर याच्यातील तिसऱ्या क्रमांकाचा मुद्दा आपण समजून घेऊया. यामध्ये कराघात व करभार या दोन संकल्पना आहेत आणि कराघात व करभार या दोन संकल्पना समजून घेतल्याच्या नंतर मग आपण प्रत्यक्ष कराबद्दल आणि अप्रत्यक्ष कराबद्दल त्या संकल्पना स्पष्ट करूया. विद्यार्थी मित्रांनो, कराघात या संकल्पनेचा अर्थ समजून घ्या. कराघात म्हणजे ज्या व्यक्तीवर प्रथम सरकारकडे कर भरण्याची कायदेशीर जबाबदारी असते त्या व्यक्तीवर कराघात झाला असे म्हणतात. म्हणजे सरकारकडे कायदेशीर कर भरणारी प्रथम व्यक्ती जी असते तिच्यावर कराघात झाला असे म्हटले जाते, त्याला कराघात असं म्हटलं जातं. आणि करभार म्हणजे काय? तर करभार म्हणजे सरकारकडून आकारण्यात आलेल्या कराचे रक्कम किंवा पैसारूपी रक्कम ज्याच्या खिशातून जाते किंवा ज्याला प्रत्यक्षपणे भरावी लागते किंवा द्यावी लागते त्याला आपण करभार असे म्हणतो. म्हणजे ज्या व्यक्तीकडून सरकारच्या आकारण्यात आलेल्या कराची रक्कम किंवा पैसारूपी रक्कम म्हणजे ओझ ज्या व्यक्तीवर पडतं त्याला करभार असे म्हणतात. म्हणजे करभारामध्ये प्रत्यक्षपणे आपल्या खिशातून ती व्यक्ती सरकारकडे कर भरत असते आणि कराघातमध्ये कायदेशीररित्या प्रथम ज्या व्यक्तीवर कायदेशीरपणे कर भरण्याची जबाबदारी असते त्याला कराघात असे म्हणतात. अशा या दोन संकल्पना आहेत. आता या दोन संकल्पना तुम्हाला सविस्तर स्पष्ट होतील त्या अशा पद्धतीनं. प्रत्यक्ष कराचा जर आपण विचार करायला लागलो विद्यार्थी मित्रांनो, तर प्रत्यक्ष करामध्ये कराघात आणि करभार हा एकाच व्यक्तीवर पडतो. म्हणजे ज्या व्यक्तीला कायदेशीर दृष्ट्या कर ज्या व्यक्तीवर प्रथम बसवला जातो किंवा बसतो किंवा सरकारकडून कायदेशीर दृष्ट्या ज्या व्यक्तीवर कर बसव बसलेला असतो किंवा लागू केलेला असतो त्याला आपण कराघात असं म्हटलेलं आहे. आणि तो कराघात आणि करभार, करभार म्हणजे ज्या व्यक्तीला आपल्या खिशातून ती कराची रक्कम किंवा ते पैशाचं ओझं उचलावं लागतं त्याला आपण करभार असे म्हणत आहोत. त्याच्यामुळं प्रत्यक्ष करामध्ये कराघात व करभार हा एकाच व्यक्तीवर पडतो. उदाहरणार्थ समजा आपण वर उदाहरण पाहिलं, समजा मी इन्कम tax भरतो आहे, मग सरकारकडून माझ्यावर आकारण्यात आलेला जो इन्कम tax आहे म्हणजे आयकर आहे, त्या कराची रक्कम सरकारकडे भरण्याची प्रथम जबाबदारी ही माझी झाली, म्हणजे कराघात हा माझा झाला. आणि प्रत्यक्षपणे मग मी माझ्या वेतनातून किंवा माझ्या उत्पन्नातून किंवा माझ्या आयमधून किंवा इन्कम मधून तो इन्कम tax सरकारला मी स्वतः माझ्या खिशातील पैशातून भरतो, म्हणजे करभार झाला. म्हणजे याचा अर्थ कराघात आणि करभार या दोन्हीही गोष्टी एकाच व्यक्तीवर पडतात, अशा कराला प्रत्यक्ष कर असे म्हणतात. समजलं ना? म्हणजे कराघात आणि करभार या दोन्हीही गोष्टी एकाच व्यक्तीवर पडतात, त्याला आपण प्रत्यक्ष कर असे म्हणतो. आता अप्रत्यक्ष कराचा जर आपण विचार केला तर अप्रत्यक्ष करामध्ये मात्र कराघात आणि करभार हा वेगवेगळ्या व्यक्तीवर पडू शकतो. कसं? तर कराघात म्हणजे प्रथम कायदेशीर दृष्ट्या कर भरण्यास जबाबदार व्यक्ती, आणि करभार म्हणजे काय? तर जी व्यक्ती आपल्या खिशातून तो पैसा रूपी कर भरत आहे तिच्यावर करभार झाला असं म्हटलं जातं. मग कराघात व करभार हा वेगवेगळ्या व्यक्तीवर पडू शकतो. आता याचंही उदाहरण आपण वरून पाहूया. समजा जीएसटी आहे किंवा वस्तू व सेवा कर आहे. मग हा वस्तू व सेवा कराचा जो कराघात आहे म्हणजे प्रथम कर भरण्याची जबाबदारी आहे ती त्या वस्तूचं उत्पादन करणाऱ्या उत्पादकावर असते. मग हा उत्पादक तो कराघात पुढे ढकलतो, म्हणजे कोणाकडे ढकलतो? मग उत्पादकाकडून तो पुढं ठोक विक्रेत्यावरती ढकलला जाईल, त्याच्यानंतर किरकोळ विक्रेत्यावर ढकलला जाईल, त्याच्यानंतर दुकानदारावर ढकलला जाईल. आणि प्रत्यक्षपणे हा जो कर भार आहे म्हणजे प्रत्यक्ष ज्याच्या खिशातून ते पैसे दिले जातात म्हणजे जीएसटी दिला जातो, तो शेवटी ग्राहक असतो. म्हणजे तुम्ही आम्ही जीएसटी भरतो म्हणजेच राज्याचा जीएसटी, सी जीएसटी आणि एस जीएसटी आणि केंद्राचा जीएसटी म्हणजे सी जीएसटी हा आपण आपल्या खिशातून भरतो. म्हणजे शेवटी भार कोणावर पडतो तर ग्राहकावर पडतो. म्हणून अप्रत्यक्ष करामध्ये कराघात वेगळ्या व्यक्तीवर पडतो आणि करभार हा वेगळ्या व्यक्तीवर पडतो. म्हणजे प्रथम कायदेशीर कर भरण्याची जबाबदारी एका व्यक्तीवर असते आणि प्रत्यक्षात आपल्या खिशातून कर भरणारी व्यक्ती दुसरी असते. का? कारण अप्रत्यक्ष करामध्ये तो कर हस्तांतरित करता येतो, म्हणजे पुढच्या व्यक्तीकडे ढकलता येतो. त्याच्यामुळं अप्रत्यक्ष करात कराघात व करभार हा वेगवेगळ्या व्यक्तीवर पडतो. हे एक या दोन मध्ये असणारा फरक आहे किंवा यातला एक मुद्दा आहे. त्यामुळं आपल्याला हाही फरक स्पष्ट करता येईल. त्याच्यानंतर पुढं जाऊया आणि हस्तांतरण समजून घेऊया. ज्या व्यक्तीवर कर बस बसलेला आहे त्या व्यक्तीला तो कर स्वतः न भरता दुसऱ्याकडे हस्तांतरित करता येतो का, याचा जर आपण विचार करायला लागलो तर आपल्याला लक्षात येईल प्रत्यक्ष करामध्ये मात्र त्या व्यक्तीवर बसलेला कर हा त्याला दुसऱ्याकडे हस्तांतरित करता येत नाही. जर मला माझ्या वेतनावर इन्कम tax बसेल किंवा बसत असेल तर माझा इन्कम tax माझ्या वेतनावर बसलेला मी दुसऱ्याकडे हस्तांतरित करू शकत नाही, तो मलाच भरावा लागतो. म्हणजेच प्रत्यक्ष कर हस्तांतरणीय नसतो, म्हणजे त्याचा हस्तांतरण पुढच्या व्यक्तीकडे करता येत नाही. तर अप्रत्यक्ष कराचा जर आपण विचार केला तर अप्रत्यक्ष कर मात्र हस्तांतरणीय असतो. म्हणजे ज्या व्यक्तीवर तो कर आकारला जाईल त्या व्यक्तीकडून तो पुढच्या व्यक्तीवर ढकलला जाऊ शकतो किंवा हस्तांतरित केला जाऊ शकतो. त्याच्यामुळं अप्रत्यक्ष कर हस्तांतरणीय असतो. त्यानंतर पुढे जर आपण विचार केला तर प्रत्यक्ष कराचे गुण काय आहेत मग, किंवा प्रत्यक्ष कर कोणत्या दृष्टिकोनातून उपयुक्त ठरतो, गुणकारी ठरतो, फायदेशीर ठरतो किंवा गरजेचा ठरतो, हे जर आपण समजून घेतलं विद्यार्थी मित्रांनो तर समता प्रस्थापित करण्यास प्रत्यक्ष कर हा उपयोगी ठरणारा आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक विषमता कमी करून समता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष कराला विशेष महत्व आहे. त्याच्यामुळं या दृष्टिकोनातून तो गुणकारी आहे, उपयोगी आहे किंवा फायदेशीर आहे. आणि त्याचबरोबर इन जे प्रत्यक्ष कर आहेत त्या प्रत्यक्ष कराची कर वसुली म्हणजे कर गोळा करणं सोपं आहे, हे प्रत्यक्ष कराची गुण आहेत किंवा प्रत्यक्ष कर या दृष्टिकोनातून उपयुक्त ठरतो किंवा गुणकारी ठरतो. अप्रत्यक्ष कराचा जर आपण विचार केला तर अप्रत्यक्ष कराचा फायदा काय आहे किंवा अप्रत्यक्ष कर कोणत्या दृष्टिकोनातून गुणकारी आहे किंवा उपयोगी आहे, तर अप्रत्यक्ष कर हा टाळता येत नाही. म्हणजे अप्रत्यक्ष कर हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित करता येऊ शकेल किंवा एका व्यक्तीऐवजी दुसऱ्या व्यक्तीकडे तो ढकलता येऊ शकेल, परंतु तो टाळता येऊ शकत नाही. हे अप्रत्यक्ष कराचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे किंवा गुणवैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अप्रत्यक्ष कर हे सोयीचे असतात, त्याच्यामुळं सोयीस्करपणे ते वसूल करता येतात किंवा ते भरले जातात, त्याच्यामुळं वसुलीसाठी सोयीचे आहेत. आणि एवढंच नव्हे तर अप्रत्यक्ष कर हे सामाजिक परिणाम साधता येण्यासाठी सुद्धा अप्रत्यक्ष कर उपयोगी ठरतात. त्याच्यामुळं अप्रत्यक्ष कर हा या दृष्टिकोनातून उपयोगी आहे, फायदेशीर आहे किंवा गुणकारी आहे. आता जर आपण दोष विचारात घेतले किंवा दोष अभ्यासाचा विचार केला किंवा प्रयत्न केला तर आपल्याला हे दिसून येईल की प्रत्यक्ष कराच्या संदर्भामध्ये काही उणीवा, काही दोष किंवा काही मर्यादा जाणवतात. त्या अशा की की प्रत्यक्ष करामध्ये किंवा डायरेक्ट tax मध्ये कर चुकवेगिरी होण्याची किंवा कर बुडवेगिरी होण्याची शक्यता असते. म्हणजे कर चुकवणं किंवा कर बुडवणं या प्रकारची शक्यता प्रत्यक्ष कराच्या बाबतीमध्ये आपल्याला असू शकते हे दिसते. म्हणजेच ह्या काही मर्यादा किंवा ह्या काही दोष प्रत्यक्ष करासंदर्भामध्ये आपल्याला अनुभवता येतील किंवा अभ्यासता येतील. आणि जर अप्रत्यक्ष कराबद्दल काही दोष विचारात घ्यायचं म्हटलं किंवा दोषांचा अभ्यास करायचा म्हटलं तर आपल्याला हे लक्षात येईल की जर अप्रत्यक्ष कराच्या प्रमाणात वाढ केली तर हे अप्रत्यक्ष कर वस्तू आणि सेवांवर आकारले जातात. त्याच्यामुळं जर वस्तू आणि सेवांवर आकारण्यात येणारा अप्रत्यक्ष कर वाढवला तर आपोआपच त्या वस्तू आणि सेवांच्या किमती महाग होऊ लागतील किंवा त्या वस्तू आणि सेवांच्या किमती महाग होण्यावर त्याचा परिणाम होऊ शकेल. त्याच्यामुळं कर वाढवल्यास वस्तू व सेवा महाग होऊ शकतात हा दोष किंवा मर्यादा अप्रत्यक्ष कराबद्दल आपल्याला सांगता येईल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेलं आहे की प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर या दोन्हीही संकल्पना सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतल्या. धन्यवाद.